पाती जरी शिवशंकर गरजले बघा, मराठ्यांच्या कुशीत शिवराय जन्मले. ताप मारता चाले तलवारीचे पाती, तिथेच जुळली मराठी मनामनाची नाती, मनामनाची नाती. स्वराज्य पुढेवा देत आहे तिथे एक एक गडा, तिथेच पडला रक्ता शत्रूंच्या रक्तांचा सडा, शत्रूंच्या रक्तांचा सडा. अख्ख्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूंना पाणी पाजून स्वराज्य अखंड पताका फडकविणारे शिवाजी. जन्म एकोणीसशे फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊच्या पोटी झाला. जिजाऊ त्यांना रामकृष्णाच्या गोष्टी सांगायच्या. जिजाऊ शिवबाला म्हणायच्या, तुझा जन्म गुलामगिरीसाठी झाला नाही, रंजलय गाजल्यांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला. यातून प्रेरित घेऊन त्यांनी पुढे रायरेश्वराच्या मंदिरा मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी व मावळ्यांनी पुढे स्वराज्य स्थापन केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय श्री.